भात. आज आपण हॉटेल पद्धतीने पोहे करायचे आहेत, घरगुती पद्धतीने नाही. त्यामुळे आता पहिल्यांदा हे सगळं साहित्य घेतलेलं आहे. वाटाणा, गाजर आणि बाकीचे कांदा, मिरची, कढीपत्ता, कोथिंबीर आणि पाणी आणि लिंबाचा रस. तेल गरम करत ठेवलेलं आहे मी. आता त्याच्यामध्ये जिरे, मोहरी, हिंग थोडं जास्त घालायचं, हिंग आणि हळद. आता त्याच्यामध्ये आपण कांदा घालून घेऊया, कढीपत्ता घालून घेऊया आणि मिरची. कांदा थोडासा मोठा चिरायचा म्हणजे त्याची चव चांगली लागते. त्याच्यानंतर त्याच्यामध्ये आपण गाजर घालूया, थोडेसे वाटाणे, नंतर कोथिंबीर घालूया. सगळी सगळं हलवून घेऊया. आता हे केल्यानंतर हे थोडंसं गरम करून घेतल्यानंतर त्याच्यामध्ये पाणी घालायचं. पाणी घातल्यानंतर थोडा वेळ झाकण ठेवायचं त्याच्यावर. काढलेलं आहे आपण, त्याच्यात थोडेसे शेंगदाणे घालूया. त्याच्यानंतर मीठ घालायचं त्याच्यामध्ये. त्याच्यानंतर साखर घालायची. गॅस कमी करायचा, हलवून घ्यायचं आणि मग त्याच्यामध्ये पोहे घालायचे. त्याच्यावरनं लिंबाचा अर्धा लिंबाचा रस घालायचा. आता हे सगळं चांगलं मिक्स करून घ्यायचं.
झाकण काढते बघा. हे पाणी टाकल्यामुळं काय होतं, पोहे संध्याकाळपर्यंत नाही दुसऱ्या दिवसापर्यंत मऊ राहतात. पाणी घालूनही ते व्यवस्थित फडफडीत होतात. आता गॅस बंद करते मी. पोहे चांगले मऊ राहण्यासाठी असं केलेलं आहे. डब्यातनं वगैरे देताना पोहे कडक होतात ते लंच टाईमपर्यंत. हे असं केल्यामुळे मऊ होतात पोहे चांगले. वरती आपण खोबरं टाकूया, कोथिंबीर आणि लिंबू. अशा पद्धतीने आपले हॉटेल स्टाईल पोहे तयार झालेले आहेत.